आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये संशयित आरोपी माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर यानं राणा जगजीत सिंह पाटील यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केलाय. दरम्यान यावरून सुप्रिया सुळेंनी भाजपवर टीका केली आहे. सुळेंनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. लोकशाहीमध्ये पक्ष संघटना वाढवण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण ड्रग्ज प्रकरणामध्ये आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी आपल्याला माहिती नसावी यासाठी हे पत्र लिहित असल्याची खोचक टीका त्यांनी पत्राच्या माध्यमातून केली आहे. सुप्रिया सुळेंनी हे मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. ड्रग्ज तस्करीला महाराष्ट्रात राजाश्रय दिला जाणार नाही याचा सकारात्मक संदेश दिला जावा असं सुळेंनी या पत्रामध्ये एक्सपेक्ट केलेलं आहे. आमचे प्रतिनिधी प्रीतम पंडित यांच्याशी बोलूया. प्रीतम, या पक्षप्रवेशावरून पत्र लिहिलंय सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्र्यांना, काय अधिक सांगाल?
नक्कीच सुवर्ण, आपल्याला माहिती आहे की धाराशिव जिल्ह्यात सध्या स्थानिक स्वराज्य निवडणुका लागलेल्या आहेत. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. त्यातीलच हा एक प्रकार आहे. आपण पाहू शकतोय की तुळजापूर येथील जे ड्रग्ज प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत, जे काही दिवसापूर्वी जामिनावर बाहेर आलेले आहेत, असे माजी नगराध्यक्ष असणारे संतोष परमेश्वर यांना आता भाजपचे जे आमदार आहेत राणा जगजीत सिंग यांनी तो प्रवेश दिलेला आहे. या प्रवेशावरून आता आपण पाहू शकतो की विरोधकांनी टीका सुरू केलेली आहे. खास करून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जे खासदार आहेत सुप्रिया सुळे यांनी थेट मुख्यमंत्र्यांना याबाबत पत्र लिहित कुठेतरी जे तुळजापूर येथील जे ड्रग्ज प्रकरण आहे ते राज्यभरात गाजलं होतं आणि एकूण 38 जे आरोपी आहेत ते अटक केलेली होती. त्यातील हा एक संतोष जे परमेश्वर आहे हा एक आरोपी आहे आणि अशा आरोपींना जर तुम्ही पक्ष प्रवेश दिला आहे तर यातून कुठल्याही प्रकारचा संदेश द्यावा. त्यामुळे कुठे आपण पाहतोय की सध्या राज्यभरात सध्या ड्रग्ज विरोधात जी मोहीम आहे ती तीव्र झालेली आहे. यातच अशा प्रकारे जे ड्रग्जचे आरोपी आहेत त्यांना प्रवेश दिला जात असेल तर ते कुठेतरी पचण्यासारखं नाहीये. त्यामुळे आता विरोधकांकडून थेट टीका केली जात आहे आणि याचा परिणाम आपण आता पाहतोय की सध्या तरी या प्रवेशावर मुख्यमंत्री किंवा जे भाजपचे वरिष्ठ नेते आहेत ते काय निर्णय घेतात हे पाहण्यासारखं असणार आहे.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी या पत्रामध्ये करण्यात आलेली आहे. राणा जगजीत सिंग यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला आणि ज्याचा पक्षप्रवेश झाला तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे अशा प्रकारची टीका केली आहे सुप्रिया सुळे यांनी पत्रामध्ये.